नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेडमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली अश्लील धंदे, पोलिसांनी धाड टाकत घेतले पाच जणांना ताब्यात. कॅनल रोडवरच्या स्पा सेंटरवर भाग्यनगर पोलिसांनी दहा दिवसापूर्वी धाड टाकले होते. त्यानंतर तेरा ऑगस्ट रोजी रात्री वझिराबाद पोलिसांनी भाजी मार्केट इमारतीत चालू असलेल्या the fusion spa सेंटरवर धाड टाकले. यामध्ये तीन तरुणी, एक महिला व्यवस्थापकासह पाच जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली येथे कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम व त्यांच्या पथकाने the fusion spa सेंटरवर धाड टाकले. त्यावेळी वेगवेगळ्या विचित्र अवस्थेत असलेले ग्राहक त्या ठिकाणी आढळून आले. तसेच काही पीडित मुली व महिला देखील आढळून आल्या. पोलिसांनी धाड टाकून तेथे असलेल्या काही वस्तू जप्त केल्या आहेत. सदरच्या स्पा सेंटरमधील तरुणी दिल्ली, आसाम व अन्य ठिकाणावरून आल्याची चर्चा सर्वत्र होताना दिसून येत आहे. बाहेर राज्यातून आणल्या जाणाऱ्या तरुणींचे रॅकेट कोण चालवतं व त्यांचा प्रमुख सूत्रधार कोण आहे याची माहिती आता पोलीस घेत आहेत. दरम्यान नांदेड पोलिसांनी स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्याचा पर्दाफाश करून सलग दुसरी कारवाई केल्याने अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.